नमस्कार, मी संतोष पाठारे. आज आपण आपल्या समाजातील पारंपरिक प्रथा आणि रूढी कशा प्रकारे केवळ अंधश्रद्धांवर आधारलेल्या आहेत ते पाहणार आहोत व त्यामागील तर्क समजून घेणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात मंदिरात जाऊ नये, स्वयंपाक करू नये, विशिष्ट पदार्थ खाऊ नये, शारीरिक हालचाल करणे टाळावे व मासिक पाळीबद्दल उघडपणे बोलू नये. पारंपरिक समज: मासिक पाळीच्या काळात स्त्रिया अशुद्ध असतात, मंदिरात गेल्यास देव रागावतो किंवा अपवित्रता होते. व्यायाम किंवा शारीरिक हालचाली केल्याने रक्तस्राव वाढतो आणि नुकसान होते. थंड पदार्थ खाल्ल्याने मासिक पाळी अनियमित होते. मुलींनी पाळीबद्दल बोलू नये. वैज्ञानिक दृष्टिकोन: मासिक पाळी हा स्त्रीच्या शरीराचा एक नैसर्गिक आणि आवश्यक भाग आहे. याचा शुद्ध अशुद्धतेशी काहीही संबंध नाही. पाळीमुळे शरीरातील गर्भाशयाच्या अस्तराचे एंडोमेट्रियल लायनिंग नैसर्गिकरित्या विसर्जन होते, जी एक सामान्य जैविक बायोलॉजिकल प्रक्रिया आहे. हलका व्यायाम किंवा चालणे यामुळे मासिक पाळीतील वेदना, क्रॅम्प्स कमी होऊ शकतात. योगासने आणि स्ट्रेचिंगमुळे रक्ताभिसरण सुधारते आणि आराम मिळतो. आहाराचा मासिक पाळीच्या रक्तस्रावावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडत नाही. उलट संतुलित आहार घेतल्यास शरीराला ऊर्जा मिळते आणि अशक्तपणा दूर होतो. पाळीच्या काळात लोहयुक्त आयर्न रिच आहार म्हणजेच पालक, बीट, डाळी, फळे घेणे उपयुक्त ठरते. मासिक पाळी ही शरीराची नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि यावर बोलण्यात काहीही गैर नाही. पाळीबद्दल शिक्षण आणि जागरूकता वाढल्यास स्त्रियांचे आरोग्य सुधारते. मासिक पाळीबद्दल उघड चर्चा केल्यास समाजातील चुकीचे समज दूर होऊ शकतात. वास्तविकता: स्त्रिया कोणत्याही काळात पूर्णपणे शुद्ध असतात आणि त्या कोणतेही कार्य करू शकतात. स्त्रियांनी पाळीच्या काळातही मंदिरात जाण्यास कोणतीही वैज्ञानिक आडकाठी नाही. योग्य प्रमाणात व्यायाम केल्याने मासिक पाळीतील वेदना कमी होतात आणि शरीर अधिक सक्रिय राहते. संपूर्ण पौष्टिक आहार घेतल्याने शरीर निरोगी राहते आणि मासिक पाळीतील त्रास कमी होतो. स्त्रिया आणि पुरुषांनी दोघांनीही पाळीबद्दल मोकळेपणाने चर्चा करणे गरजेचे आहे. ज्यांच्या जन्मपत्रिकेत मंगळ ग्रह एक, दोन, चार, सात, आठ किंवा बाराव्या घरात असेल त्यांना मंगळिक दोष आहे असे मानले जाते.
पारंपरिक समज: मंगळिक दोष असलेल्या व्यक्तीचा विवाह झाल्यानंतर जोडीदाराच्या आयुष्यात संकटे येतात, अपघात होतात किंवा वैवाहिक आयुष्य अशांत राहते. या दोषावर कुंभविवाह, वृक्षविवाह, शांतीपूजा, मंगळयंत्र आणि रत्नधारण यासारखे उपाय करावे लागतात. विशेषतः जर वधू मंगळिक असेल आणि वर मंगळिक नसेल तर हे अधिक घातक असते. वैज्ञानिक दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता ग्रह, तारे पृथ्वीवरील घटनांवर परिणाम करत नाहीत. मंगळ ग्रह पृथ्वीपासून कोट्यवधी किलोमीटर दूर आहे. त्यामुळे त्याच्या स्थानामुळे एखाद्या व्यक्तीच्या वैवाहिक आयुष्यावर काहीही परिणाम होत नाही. एखाद्या व्यक्तीला मंगळिक दोष आहे असे वारंवार सांगितले गेले तर त्याच्या मनात नकळत भीती आणि नकारात्मक विचार येतात. हा एक नोसिबो इफेक्ट आहे. म्हणजेच जेव्हा एक एखादी गोष्ट अशुभ आहे असे सांगितले जाते, तेव्हा ती नकारात्मक मानसिक परिणाम निर्माण करते. कोणत्याही नातेसंबंधात समजूतदारपणा, परस्पर विश्वास आणि आदर महत्त्वाचा असतो. विवाहातील समस्या या मंगळ ग्रहामुळे होत नाहीत, तर त्या सवयी, समजुतीतील फरक, आर्थिक परिस्थिती, कौटुंबिक संस्कार आणि मानसिकतेवर अवलंबून असतात. बहुतांश वेळा मंगळिक दोष हा मुलींवर अधिक लादला जातो. विवाह जुळवताना तार्किक विचार न करता भाकड कथा आणि भीतीवर आधारित निर्णय घेतले जातात. वास्तविकता: मंगळिक दोष ही एक पूर्णतः धार्मिक आणि सांस्कृतिक संकल्पना आहे, ज्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. एखाद्या ग्रहाच्या स्थानामुळे वैवाहिक जीवनात समस्या येतात ही पूर्णतः अवास्तव आणि अंधश्रद्धा आहे. विवाह यशस्वी होण्यासाठी ग्रह नव्हे, तर परस्पर विश्वास, समजूतदारपणा आणि प्रेम महत्त्वाचे आहे. मंगळिक दोष टाळण्यासाठी करण्यात येणारे वृक्षविवाह, कुंभविवाह आणि पूजाविधी हे केवळ मानसिक समाधानासाठी असतात. त्याचा वैवाहिक जीवनावर कोणताही प्रभाव पडत नाही. लिंबू मिरची लटकवल्याने वाईट शक्तीपासून संरक्षण होते. पारंपरिक समज: दुकान, घरे आणि गाड्यांवर लिंबू मिरची लटकवल्याने वाईट शक्ती दूर राहतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: पूर्वी लिंबू आणि मिरची यांचा उपयोग जंतुनाशक आणि कीटकांपासून संरक्षणासाठी केला जात असे. त्यातील सायट्रिक ॲसिड आणि कॅप्सेसिन मुळे काही प्रमाणात कीटक दूर राहतात, पण याचा कोणत्याही वाईट शक्तींशी संबंध नाही. वास्तविकता: लिंबू मिरची लटकवण्यापेक्षा योग्य स्वच्छता ठेवणे अधिक महत्त्वाचे आहे. मांजर आडवे गेले तर अपशकुन होतो. पारंपरिक समज: जर एखाद्या व्यक्तीच्या वाटेत काळे मांजर गेले तर अपशकुन होतो आणि काही वाईट घटना घडतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: मांजर कोणत्याही अपशकुनाचा संकेत देत नाही. प्राचीन काळी रस्त्यावर रात्री मांजर आडवे गेले असता घोडे किंवा बैल घाबरत असत. त्यामुळे प्रवासात अडथळा यायचा. हे कारण हळूहळू अंधश्रद्धेत रूपांतरित झाले. वास्तविकता: मांजर आडवे गेले तरी काहीही अपशकुन होत नाही. ही केवळ मनातील भीती आहे. ग्रहण काळात काही खाऊ नये. पारंपरिक समज: सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहणाच्या काळात अन्न खाल्ल्यास नुकसान होते. वैज्ञानिक दृष्टिकोन: ग्रहणाचा अन्नावर कोणताही परिणाम होत नाही. पूर्वीच्या काळी प्रकाश आणि उष्णता कमी असल्याने जंतू वाढण्याचा धोका अधिक असे. त्यामुळे ग्रहण काळात अन्न न खाण्याची प्रथा होती. आधुनिक काळात शास्त्रीय दृष्टिकोन ठेवला तर असे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. वास्तविकता: ग्रहणाच्या वेळी अन्न खाल्ले तरी त्याचा आरोग्यावर काहीही परिणाम होत नाही. डोळा फडफडणे म्हणजे काहीतरी वाईट होणार. पारंपरिक समज: डोळा फडफडणे म्हणजे अपशकुन होणार किंवा काहीतरी वाईट घडणार. वैज्ञानिक दृष्टिकोन: डोळा फडफडण्याचा संबंध स्नायूंच्या अनैच्छिक हालचालींशी मसल ट्विचिंग आहे. हे थकवा, तणाव, झोपेचा अभाव किंवा कॅल्शियम, मॅग्नेशियमची कमतरता यामुळे होऊ शकते. वास्तविकता: डोळे फडफडणे म्हणजे केवळ स्नायूंची तात्पुरती हालचाल. त्याचा भविष्यातील घटनांशी काहीही संबंध नाही. पिंपळाच्या झाडाजवळ रात्री थांबू नये, तिथे भूत असते. पारंपरिक समज: पिंपळाच्या झाडाखाली रात्री थांबले तर भूत लागते. वैज्ञानिक दृष्टिकोन: पिंपळाचे झाड रात्री अधिक प्रमाणात कार्बन डायऑक्साईड सोडते आणि झाडाजवळ ऑक्सिजनचे प्रमाण कमी असते. त्यामुळे त्या झाडाखाली झोपल्यास किंवा उभे राहिल्यास श्वास घेण्याचा त्रास होऊ शकतो. वास्तविकता: रात्री कोणत्याही झाडाखाली उभे राहणे टाळावे, कारण झाडे रात्री ऑक्सिजन कमी आणि कार्बन डायऑक्साईड जास्त सोडतात. नजर लागते म्हणून लहान मुलांना काळा टीका लावावा. पारंपरिक समज: मुलाला वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी कपाळावर किंवा गालावर काळा टीका लावतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. नजर लागणे ही केवळ मानसिक कल्पना आहे. वास्तविकता: नजर लागते म्हणून काळजी घेण्याऐवजी मुलांच्या आरोग्यासाठी स्वच्छता आणि योग्य आहार महत्त्वाचा आहे. घरात झाडू उभी ठेवू नये, त्यामुळे दारिद्र्य येते. पारंपरिक समज: झाडूला आदराने ठेवावे, कारण जर ती उलटी किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवली तर घरात दारिद्र्य येते. वैज्ञानिक दृष्टिकोन: झाडू स्वच्छतेसाठी महत्त्वाची आहे, त्यामुळे ती योग्य ठिकाणी ठेवावी. पण त्याचा दारिद्र्याशी काहीही संबंध नाही. जुनी झाडू बदलावी, कारण ती सतत वापरामुळे त्यावर जंतू साचू शकतात.
वास्तविकता: स्वच्छतेचा दारिद्र्याशी संबंध आहे. मात्र झाडू कशीही ठेवली तरी आर्थिक परिस्थितीवर परिणाम होत नाही. अमावस्येला कोणतेही शुभ कार्य करू नये. पारंपरिक समज: अमावस्येला नवीन व्यवसाय, घर खरेदी, यात्रा किंवा शुभ कार्य सुरू करू नये. यामागे ग्रहस्थिती प्रतिकूल असते, असा ज्योतिषशास्त्राचा दावा आहे. अमावस्येला पूर्वजांची ऊर्जा पृथ्वीच्या जवळ असते. अमावस्येला रात्री प्रवास करणे टाळावे. वैज्ञानिक दृष्टिकोन: चंद्राच्या स्थितीचा मानवी मनावर काही प्रमाणात परिणाम होतो. जसे की पौर्णिमेला मानसिक तणाव किंवा भावनिक अस्थिरता वाढते. अमावस्येच्या दिवशी समुद्राच्या भरती ओहोटीमध्ये मोठा फरक पडतो. त्यामुळे मासेमारी, नौकानयन आणि किनारी भागातील उपक्रमांवर परिणाम होऊ शकतो. काही शेतकरी पद्धतीनुसार अमावस्येच्या दिवशी जमिनीत आर्द्रता चांगली टिकून राहते. त्यामुळे या दिवशी काही विशिष्ट पिके लावणे फायदेशीर मानले जाते. अमावस्येला नकारात्मक शक्ती सक्रिय असतात, म्हणून कोणतेही कार्य करू नये, याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. अमावस्येच्या रात्री चंद्रप्रकाश नसतो. त्यामुळे प्राचीन काळात प्रवास करताना अधिक अंधार असायचा. विजेच्या अभावामुळे लोक रात्री प्रवास टाळत असत, कारण वाटेत अडथळे, प्राणी किंवा दरोडेखोर यांचा धोका असे. वास्तविकता: आधुनिक काळात कोणतेही कार्य अमावस्येला करणे अयोग्य नाही. योग्य नियोजन आणि सावधगिरी बाळगल्यास कुठल्याही दिवशी कोणतेही कार्य सुरू करता येते. त्याचप्रमाणे आजच्या आधुनिक काळात अमावस्येच्या रात्री चंद्रप्रकाश जरी नसला तरी चांगले रोड लाईट्स आणि वाहनांमध्ये दिवे असल्यामुळे योग्य तयारी, सुरक्षित वाहन चालवणे आणि हवामान लक्षात घेऊन अमावस्येच्या दिवशीही प्रवास करू शकतो. वटपौर्णिमेला स्त्रियांनी उपवास करून वडाची पूजा करावी. पारंपरिक समज: धार्मिक कथेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी वडाची पूजा करावी, तसेच त्या दिवशी उपवास करावा. असे केल्याने तिच्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते व जन्मोजन्मी सात जन्मी तोच पती मिळतो. वैज्ञानिक दृष्टिकोन: वडाचे झाड प्रचंड प्रमाणात प्राणवायू ऑक्सिजन उत्सर्जित करते. त्यामुळे हे झाड पर्यावरणासाठी उपयुक्त आहे. वटवृक्षाचे संवर्धन व्हावे व ती झाडे तोडू नयेत म्हणून त्यास धार्मिक कथेशी जोडले गेले. त्याची केवळ पूजा आणि व्रत केल्याने कोणाच्याही आयुष्यावर परिणाम होत नाही. उपवासाचा काही प्रमाणात आरोग्यदायी फायदा असतो. उपवास केल्याने शरीरातील टॉक्सिन्स कमी होतात आणि पचनसंस्था सुधारते. परंतु स्त्रियांच्या उपवासाचा पतीच्या जीवनावर थेट परिणाम होतो ही अंधश्रद्धा आहे. वास्तविकता: पतीचे आयुष्य फक्त वडाची पूजा आणि उपवास केल्याने वाढते हा गैरसमज आहे. आरोग्य चांगले राहण्यासाठी योग्य आहार, व्यायाम आणि वैद्यकीय देखभाल आवश्यक आहे.
संध्याकाळी लहान मूल बाहेरून आल्यावर अंगावरून तांदूळ पाणी काढावे. पारंपरिक समज: संध्याकाळी लहान मूल घराबाहेरून आल्यावर त्याच्या अंगावरून तांदूळ आणि पाणी काढावे, कारण मूल जर वाईट नजरेला बळी पडले असेल तर तांदूळ पाणी काढल्याने ती वाईट नजर दूर होते. काही ठिकाणी हे टाकलेले तांदूळ किंवा पाणी घराबाहेर फेकले जाते, तर काही ठिकाणी प्राण्यांना खाऊ घालतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: दिवसभर मूल बाहेर खेळल्यामुळे धूळ, घाण आणि जंतू त्याच्या शरीराला लागतात. पाणी टाकण्याची प्रथा मूल स्वच्छ करण्यासाठी असू शकते, परंतु त्यासाठी सरळ आंघोळ किंवा हातपाय धुणे अधिक प्रभावी आहे. नजर लागण्याचा काहीही वैज्ञानिक आधार नाही. नजर लागणे ही मानसिक संकल्पना आहे, ज्याचा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. मुलाचे अस्वस्थ होणे हे शारीरिक थकवा, उपासमार किंवा मानसिक ताणामुळे असू शकते. वास्तविकता: मुलाने बाहेरून आल्यावर हातपाय धुणे आणि स्वच्छता राखणे हे अधिक महत्त्वाचे आहे. तांदूळ पाणी काढणे हा केवळ अंधविश्वास असून त्याचा आरोग्यावर किंवा मानसिक स्थितीवर कोणताही वैज्ञानिक परिणाम होत नाही. वाईट नजरेपेक्षा योग्य पोषण, स्वच्छता आणि मुलाशी संवाद अधिक महत्त्वाचा आहे. शनिवारी किंवा रात्री नखे कापू नये. पारंपरिक समज: शनिवार हा शनिदेवाचा दिवस मानला जातो, म्हणून त्या दिवशी किंवा रात्री नखे कापल्यास अशुभ परिणाम होऊ शकतात. रात्री नखे कापल्याने घरातील संपत्ती कमी होते किंवा नकारात्मक ऊर्जा वाढते. वैज्ञानिक दृष्टिकोन: कोणत्याही वारी शुभ किंवा अशुभ परिणाम होण्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. दिवसा नखे कापणे सोपे आणि सुरक्षित असते. पुरेशी प्रकाश व्यवस्था नसल्यामुळे इजा होऊ नये म्हणून जुने लोक रात्री नखे कापण्यास टाळाटाळ करत असतील, परंतु आजच्या काळात इलेक्ट्रिक लाईट्समुळे ही अडचण राहत नाही. वास्तविकता: योग्य प्रकाशात आणि स्वच्छतेची काळजी घेतल्यास कुठल्याही दिवशी आणि कुठल्याही वेळी नखे कापणे सुरक्षित आहे. घरातून बाहेर पडताना जर कोणी शिंकले तर अपशकून होतो. पारंपरिक समजुती: घरातून बाहेर पडताना जर कोणी शिंकले तर अशा वेळी प्रवास करू नये, पाणी प्यावे किंवा काही वेळ थांबून नंतर प्रवास करावा. वैज्ञानिक दृष्टिकोन: शिंकणे ही शरीराची नैसर्गिक संरक्षण यंत्रणा, रिफ्लेक्स ॲक्शन आहे. जेव्हा नाकात धूळ, परागकण, जंतू किंवा कोणतेही बाह्य घटक जातात, तेव्हा शरीर त्यांना बाहेर टाकण्यासाठी शिंकण्याची प्रक्रिया सुरू करते. तापमानातील अचानक बदल, तिखट वास किंवा ॲलर्जीमुळे शिंक येऊ शकते. शिंकणे आणि अपशकून यामध्ये कोणताही वैज्ञानिक संबंध नाही. याचा पुढील घटनांवर काहीही परिणाम होत नाही. वास्तविकता: शिंकणे ही शारीरिक प्रक्रिया आहे, अपशकून नाही. या प्रकारच्या अंधश्रद्धांमुळे मनात अनावश्यक भीती निर्माण होते. कोणतीही वैज्ञानिक कारणे नसताना केवळ सामाजिक समजुतीमुळे असे अंधविश्वास पाळले जातात. शिंकण्याचा अपशकुनाशी काहीही संबंध नाही.
नजर लागणे. पारंपरिक समज. एखाद्या व्यक्तीच्या यश, सौंदर्य, आरोग्य किंवा आनंदावर दुसऱ्या व्यक्तीच्या वाईट नजरेचा परिणाम होतो. जर कोणी कौतुकाने किंवा मत्सराने पाहिले तर त्या व्यक्तीच्या बाबतीत काहीतरी वाईट घडते, जसे की आजारपण, अशक्तपणा, चिडचिड किंवा अपयश. यावर उपाय म्हणून लिंबू मिरची, काळा टिक्का, मीठ किंवा तांदूळ पाणी काढणे, नजर उतरवणे, नारळ ओवाळणे किंवा हनुमान चालीसा म्हणणे यांसारख्या पद्धती वापरल्या जातात. वैज्ञानिक दृष्टिकोन. जर कोणी वारंवार सांगत असेल की तुम्हाला नजर लागली आहे, तर व्यक्तीच्या मनात भीती आणि नकारात्मकता तयार होते. प्लेसिबो इफेक्टप्रमाणे लोकांना असे वाटते की उपाय केल्याने ते बरे झाले, पण प्रत्यक्षात त्यांचा मेंदूच त्यांना सकारात्मक वाटायला लावतो. एखाद्या व्यक्तीने कौतुक केल्यावर लगेचच काही वाईट घडल्यास लोक त्याला नजर म्हणतात, पण हा केवळ योगायोग असतो. लहान मुलांचे जास्त रडणे, चिडचिड होणे किंवा अचानक आजारी पडणे यामागे नजर हे कारण नसून थकवा, भूक, झोपेची कमतरता, संसर्ग किंवा पोषणातील कमतरता असते. प्रौढांमध्येही मानसिक तणाव, चिंता किंवा अनिश्चितता यामुळे अशक्तपणा किंवा अस्वस्थता येऊ शकते. नजर ही भौतिक सत्य नसून केवळ सांस्कृतिक समज आहे. वास्तविकता. नजर लागणे यामागे कोणताही वैज्ञानिक आधार नाही. शरीरातील बदल, मानसिक स्थिती, पोषण आणि आरोग्याच्या कारणांमुळे होणाऱ्या त्रासाला नजर म्हणणे चुकीचे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून समस्या शोधणे आणि योग्य उपाय करणे आवश्यक आहे. नजर ही फक्त मानसिक समज आहे. वास्तविक जीवनात चांगले आरोग्य, सकारात्मक विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवल्यास अशा अंधश्रद्धांना बळी पडण्याची गरज नाही. माणूस मेल्यावर दशक्रिया विधी, तेरावे, वर्षश्राद्ध आणि पितृपक्षातील श्राद्ध केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते. पारंपरिक समज. मृत्यूनंतर करण्यात येणाऱ्या धार्मिक विधींमध्ये दशक्रिया, तेरावे, वर्षश्राद्ध आणि पितृपक्षातील श्राद्ध हे महत्त्वाचे मानले जातात. पारंपरिकदृष्ट्या हे विधी मृत आत्म्याच्या शांतीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केले जातात. हे विधी केल्याने मृत आत्मा पितृलोकात प्रवेश करतो आणि कुटुंबाला आशीर्वाद देतो. पितरांचे श्राद्ध करताना तर्पण, पिंडदान, ब्राह्मण भोजन यासारखे विधी केले जातात, ज्यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांचा कोप होत नाही. कावळा पिंडाला शिवला की मृत आत्मा समाधानी आहे व तो जर नाही शिवला तर तो मृत आत्मा असंतुष्ट आहे असे मानण्यात येते. वैज्ञानिक दृष्टिकोन. आत्म्याला मुक्ती मिळवण्यासाठी विशिष्ट विधी आवश्यक असतात असा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाही. आत्मा, पुनर्जन्म यासारख्या संकल्पना श्रद्धेवर आधारित आहेत. पिंडदानामुळे आत्मा तृप्त होतो हा समज चुकीचा आहे. विज्ञानानुसार मृत व्यक्तीला अन्न किंवा अन्य गोष्टींची गरज नसते.
हा केवळ मानसिक समाधानासाठी असलेला विधी आहे. पूर्वज नाखुश होतात किंवा रागावतात हा समज चुकीचा आहे. कोणताही वैज्ञानिक आधार नाही की श्राद्ध न केल्यास पितर कुटुंबावर संकटे आणतात. पितरांचा आशीर्वाद आणि कोप या संकल्पना अंधश्रद्धेवर आधारित आहेत. विज्ञानानुसार मृत व्यक्तींमुळे कुटुंबावर परिणाम होत नाहीत. पूर्वजांच्या आत्म्याने कावळ्याच्या रूपात येऊन अन्न स्वीकारल्याचा विश्वास हा मानसिक समाधानाचा एक प्रकार आहे. प्रत्यक्षात हा केवळ कावळ्याच्या नैसर्गिक सवयींशी संबंधित एक योगायोग आहे. वास्तविकता: आत्म्याच्या मुक्तीसाठी विधी आवश्यक असतात हा अंधविश्वास. श्राद्ध न केल्यास पितर रागावतात आणि समस्या निर्माण होतात हा गैरसमज. ब्राह्मण भोजन केल्याने आत्मा तृप्त होतो ही अंधश्रद्धा. कावळा कोणत्याही आत्म्याचे रूप नाही, तो केवळ उपजीविकेसाठी अन्न शोधत असतो. कावळा अन्न खातो की नाही यावर आत्म्याचे समाधान आहे की नाही हे ठरवणे हा अंधविश्वास आहे. कावळ्याच्या नैसर्गिक वर्तनाला आत्म्याशी जोडणे ही केवळ अंधश्रद्धा आहे. गंगा नदीत स्नान केल्याने पाप नष्ट होतात. पारंपरिक समज. गंगा नदीला भारतात पवित्र मानले जाते आणि असे समजले जाते की गंगेत स्नान केल्याने शरीर व मन शुद्ध होते, तसेच पाप नष्ट होतात. अनेक हिंदू धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की गंगेत स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होतो आणि पुन्हा जन्माच्या चक्रातून मुक्ती मिळते. विशेषतः गंगा दशहरा, माघ पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा आणि कुंभमेळा या दिवशी गंगेत स्नान केल्यास जास्त पुण्य मिळते असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. गंगा नदीत विशिष्ट प्रकारचे बॅक्टेरियोफाज असतात जे हानिकारक जंतूंना नष्ट करतात. त्यामुळे गंगेच्या पाण्याला काही प्रमाणात स्वतः शुद्धीकरण करण्याची क्षमता आहे. मात्र याचा पाप आणि पुण्याशी काहीही संबंध नाही. गंगेत स्नान केल्याने काही लोकांना मानसिक शांती आणि सकारात्मकता वाटू शकते. हे प्लेसिबो इफेक्ट असू शकते, म्हणजेच आपण ज्या गोष्टींवर विश्वास ठेवतो त्याच्यामुळे आपल्याला मानसिक समाधान मिळते. मात्र याचा शारीरिक किंवा नैतिक पातळीवर पाप नष्ट होण्याशी काहीही संबंध नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार कोणतेही पाप धुण्यासाठी गंगेत स्नान करण्याची गरज नाही, तर चांगले आचार, नैतिकता आणि सकारात्मक वर्तन हेच मन व आत्म्याचे खरे शुद्धीकरण करतात. वास्तविकता: गंगा नदी पवित्र मानली जाण्याचे धार्मिक महत्त्व आहे, पण त्यात स्नान केल्याने पाप नष्ट होतात हा समज अंधश्रद्धा आहे. गंगा नदीत स्नानामुळे काही प्रमाणात मानसिक समाधान मिळू शकते, पण त्यामुळे शारीरिक, मानसिक किंवा नैतिक शुद्धीकरण होत नाही. आजच्या काळात गंगा नदी मोठ्या प्रमाणावर दूषित झाली आहे, त्यामुळे त्यात स्नान करणे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. गंगेत स्नान करण्याऐवजी आपले विचार, कृती आणि आचार शुद्ध करणे म्हणजेच खरे शुद्धीकरण आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून गंगेचे प्रदूषण थांबवणे हेच खरे पुण्याचे कार्य ठरेल.
अशा प्रकारे आपल्या समाजात बऱ्याच रूढी, प्रथा, परंपरा आहेत ज्या चुकीच्या आहेत. पूर्वीच्या काळी सामाजिक व्यवस्थेसाठी किंवा विशिष्ट परिस्थितीत त्या योग्य होत्या, पण आधुनिक विज्ञान आणि तर्कशुद्ध विचारसरणीच्या युगात त्या निराधार ठरतात आणि त्यामुळेच आपला समाज हा अंधश्रद्ध झालेला आहे. या सर्व अंधश्रद्धा टाळण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन कसा ठेवावा ते आपण पाहूया. एक, तर्कशुद्ध विचारसरणी. एखादी गोष्ट का पाळली जाते याचा विचार करा. कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करण्यापूर्वी त्याचा आधार, तर्क व प्रयोग यावर विचार करणे गरजेचे आहे. जर त्यात वैज्ञानिक आधार नसेल तर ती पाळण्याची गरज नाही. तर्कशुद्ध प्रश्न विचारण्याची सवय लावणे गरजेचे आहे. दोन, शास्त्रशुद्ध माहिती मिळवा. विज्ञान केवळ अनुभवांवर नाही तर पुनरावृत्तीशिवाय सिद्ध करता येण्याजोग्या प्रयोगांवर आधारित असते. विज्ञानाच्या मदतीने कोणतीही संकल्पना तपासून पहा. तीन, जागरूकता वाढवा. अंधश्रद्धा पसरवणाऱ्या गोष्टींवर वैज्ञानिक स्पष्टीकरण देऊन लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. चार, निसर्ग नियम आणि लॉजिक. ग्रहतारे, पर्यावरण, शरीरशास्त्र यासंबंधी वैज्ञानिक नियम समजून घेणे आणि त्यांच्या मदतीने निर्णय घेणे समाजासाठी उपयुक्त ठरते. पाच, शिक्षण आणि विज्ञानावर भर. लहान मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवा. बालपणीच तर्कशुद्ध विचार करायला शिकवले तर अंधश्रद्धा कमी होईल. शालेय शिक्षणातून मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे गरजेचे आहे. सहा, समाज माध्यमांचा योग्य वापर. अंधश्रद्धा पसरवणाऱ्या गोष्टींऐवजी वैज्ञानिक विचारसरणीला चालना देणारी माहिती प्रसारित करावी. शेवटी निष्कर्ष हा निघतो की समाजात भीती आणि अज्ञानामुळे अंधश्रद्धा निर्माण होते. या अंधश्रद्धांना तर्कसंगत उत्तर शोधण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन आवश्यक आहे. विज्ञान आणि शिक्षणाच्या मदतीने आपण या चुकीच्या समजुती दूर करू शकतो. समाजातील चुकीच्या रूढी परंपरांचा त्याग करून विज्ञानावर आधारित दृष्टिकोन स्वीकारल्यास आपली प्रगती वेगाने होऊ शकते. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.